Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने एरवी खडे फोडणाऱ्या मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे यांनी चक्क देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलंय. परीक्षा शुल्क आणि शिक्षण शुल्क माफ करत मुलींना मोफत शिक्षण दिल्याबद्दल देवेंद्र फडणवीसांसह एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे कौतुक करत आमचा विरोधक छगन भुजबळ असल्याचं मनोज जरांगे म्हणाले. औरंगाबाद शहराचं नामांतरण छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव नामांतरण केल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने ahmednagar शहराचेही नामांतरण अहिल्यानगर करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौडी येथील कार्यक्रमातून याबाबत घोषणा केली होती. त्यानंतर राज्य सरकारने यासंदर्भातील निर्णयही घेतला. 13 मार्च रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अहिल्यानगर नामांतरणास मान्यताही देण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. मात्र या प्रकरणी आता सरकारची डोकेदुखी आणखी वाढल्याचं पाहायला मिळतंय, कारण ahmednagar चे नामांतरण करण्यास विरोध करणाऱ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकारने या नामांतरणास मंजुरी दिली असली तरी अद्याप केंद्र सरकारची मान्यता घेणे गरजेचे आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपाला गळती लागली असून माजी राज्यमंत्री माधवराव किन्हाळकर आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप पक्षातील बड्या व ज्येष्ठ नेत्यांची खदखद बाहेर येत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपाचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांत पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील यांच्यासोबत 2014 साली राष्ट्रवादीला सोडून त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. आता 10 वर्षानंतर पुन्हा एकदा ते भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. धारावीचा भूखंड अदानीच्या घशात घालून मुंबईला अदानी सिटी करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा डाव आहे. सरकारची लाडका मित्र आणि लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती योजना सुरू आहे, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. ते शनिवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारला लक्ष्य केलंय.
आम्ही ठरवलंय माणसं साधी घ्यायची. आता बघा, निलेश लंके निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्या विरोधात एक मोठे नेते होते आणि त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा गृहस्थ पार्लमेंटमध्ये जाणार, याला इंग्लिश येत नाही आणि हा तिथे जाऊन काय करणार. पार्लमेंटमध्ये इंग्रजी यावे लागते असं नाही, पार्लमेंटमध्ये हिंदी बोलता येतं, मराठी बोलता येतं, तुमच्या मातृभाषेत बोलता येतं. ते गेलं पार्लमेंटमध्ये. मलाही काळजी होती, म्हणलं आमचा गडी पार्लमेंटमध्ये जातोय, काय बोलतोय माहीत नाही. शपथ घ्यायला उभा राहिला, धाड धाड इंग्रजी, गाडी जी सुटली ती गाडी मधी आधी नाही, सगळं पार्लमेंट बघायला लागलं, कोण ह्यो गडी आलाय, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. ahmednagar मधील अकोले येथे स्वर्गवासी अशोक भांगरे यांच्या जयंती सोहळा व शेतकरी मेळाव्यात शरद पवार सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी हे भाष्य केलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई शहर आणि परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असताना शहरातील ग्रँड रोड येथे एक मोठी दुर्घटना घडली आहे. या परिसरातील महाडच्या इमारतीचा काही भाग कोसळला असून या दुर्घटनेत एक वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय, तसंच 3 जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. पावसाळ्यात मुंबई शहरात अनेक ठिकाणी इमारती कोसळण्याच्या दुर्घटना घडतात, त्यामुळे प्रशासनाने अशा इमारतीची पाहणी करून रहिवाशांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्याची गरज असून हीच बाब आज झालेल्या दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज शनिवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू आहे. धरण क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळत आहे, ज्यात धरणातून विसर्ग सुरू असल्याने नद्यांच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पुराचे पाणी हळूहळू नदीकाठच्या गावात घुसू लागल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जिल्ह्यातील 79 बंधारे अनेक मार्ग पुलाच्या पाण्याखाली गेल्याने वाहतूक काहीशी विस्कळीत झाली आहे. पंचगंगा 36 फुटाच्या वरून वाहत असून इशारा पातळीकडे आगेकूच सुरू ठेवली आहे. पिंपरी चिंचवड येथे चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून तो बेपत्ता झाला होता. त्याचा शोध सुरू होता. फिरता फिरता तो सांगलीत आला होता. सांगलीत रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या करणार असल्याचे नातेवाईकांना फोन करून सांगितले. नातेवाईकांनी मोबाईल कॉलवरून शोध घ्यायचा प्रयत्न केला. सांगलीचा पत्ता समजल्यानंतर विश्रामबाग पोलिसांना कळवले. पोलिसांनी तातडीने शोध मोहीम राबवून गुरुवारी त्याला सांगली रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेतलं. त्यानंतर शुक्रवारी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय.
हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तान हा खेळ कुठपर्यंत चालणार असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. देशाला पुन्हा एकदा तोडण्याचा तुमचा विचार आहे का? देशाचं तुम्हाला विभाजन करायचं आहे का? असा सवाल करत राऊतांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. देशाचं नुकसान होत असल्याचंही राऊत म्हणाले. हिंदुत्वाची आम्हाला जादा चिंता आहे, नकली लोकांना चिंता नाही. बेईमान असलेली लोक आम्हाला नकली म्हणत असल्याचं राऊत म्हणाले. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणुकीत पिपाणी चिन्हामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. त्यामुळे शरद पवारांनी पिपाणी चिन्ह रद्द करावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. अखेर ही मागणी निवडणूक आयोगाने मान्य करत पिपाणी चिन्ह गोठवले आहे, पण त्याचबरोबर तुतारी हे चिन्ह देखील गोठवले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बिगुल आणि तुतारी हे चिन्ह नसणार आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.